भीमनगर जिल्हा परिषद शाळेच्या भौतिक सुविधा पूर्ततेबाबत आमदार सुभाष देशमुख यांना शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने निवेदन. मंद्रुप येथील भीमनगर जिल्हा परिषद शाळेत इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत वर्ग असून प्रशिक्षक व 160 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. शाळेच्या परिसरात गावचा आठवडा बाजार भरतो. बाजारातील जनावरांचा खूप त्रास विद्यार्थ्यांना होत असतो. त्यामुळे शाळेला वॉल कॉम्पाऊंड 70 मीटर व मुला मुलींसाठी शौचालयाची अत्यंत गरज आहे. म्हणून आमदार सुभाष देशमुख यांना शाळेतील विविध भौतिक सुविधा पुरवण्यासंबंधी शाळेचे मुख्याध्यापक आणि शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने शुक्रवारी निवेदन देण्यात आले. यावेळी दयानंद ख्याडे, सचिन ख्याडे, गजानन काळे, प्रशांत शिंगडगाव, रमेश कुंभार, राजेश गायकवाड, प्रमोद रणखांबे आदी उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.